Solapur शहर गुन्हे शाखा पोलीस दलाचा ब्रेन समजला जातो. मोठ्या गुन्ह्यांचे तपास, टोळ्यांवर कारवाई, शहरातील गुन्हेगारीचे जाळे उद्ध्वस्त करणे या सर्व बाबतीत गुन्हे शाखेवर लोकांची व पोलीस यंत्रणेची नजर असते. याच महत्वाच्या गुन्हे शाखेची धुरा आता वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या खांद्यावर सोपवण्यात आली आहे. यापूर्वी फौजदार चावडी पोलीस ठाण्याची जबाबदारी सांभाळताना त्यांच्या कारकिर्दीत गुन्हेगारीवर वचक निर्माण झाला होता. सज्जनांचा सखा, गुन्हेगारांचा कर्दनकाळ ही ओळख त्यांनी मिळवली होती. त्यांच्या कार्यकाळात अनेक गंभीर गुन्ह्यांची उकल करण्यात आली. घरफोड्या, वाहन चोरी, दरोडे यावर नियंत्रण आणण्यात त्यांनी विशेष यश मिळवले होते. गृह विभागाकडून काही दिवसांपूर्वी अरविंद माने यांना सहाय्यक पोलीस आयुक्त पदाची पदोन्नती देण्यात आली होती. मात्र त्यांनी ती पदोन्नती नाकारत प्रामाणिकपणे मैदानावर काम करण्याची इच्छा व्यक्त केली होती. यामुळेच त्यांची बदली मुख्यालयात करण्यात आली होती. पण शहर गुन्हे शाखेच्या नेतृत्वासाठी योग्य व्यक्ती कोण सर्वाधिक या चर्चेत माने हेच नाव सर्वाधिक वर होते आणि अखेर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी त्यांच्याकडेच ही जबाबदारी सोपवली. सध्या सोलापूर शहरात गुन्ह्यांचे प्रमाण वाढल्याचे चित्र दिसत आहे. दुचाकी चोरी, घरफोड्या, बंद घरांमधील चोरी, चेन स्नॅचिंग, मोबाईल चोरी अशा घटना सातत्याने घडत आहेत. यामुळे नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. याशिवाय अंमली पदार्थांचा वाढता प्रसार, जुगार व मटका व्यवसायाचे जाळे, बाहेर गावाहून येणाऱ्या गुन्हेगारांच्या टोळ्या अशा गंभीर आव्हानांना तोंड द्यावे लागणार आहे. अरविंद माने यांच्याकडे गुन्हे शाखेची जबाबदारी गेल्यानंतर नागरिकांमध्ये एक प्रकारचा दिलासा निर्माण झालाय, कारण त्यांच्या आधीच्या कामगिरीकडे पाहता गुन्हेगारांवर कडक कारवाई आणि तडाखेबाज शैलीने काम करण्याची त्यांची प्रतिमा आहे. सोलापूरकरांचे म्हणणे आहे की माने साहेब जेव्हा फौजदार चावडी पोलीस ठाण्यात होते तेव्हा गुन्हेगार अक्षरशः दडपून गेले होते. गुन्हे शाखेत त्यांची नियुक्ती म्हणजे गुन्हेगारीला मोठा धक्का बसेल. व्यापारी वर्गालाही आशा आहे की त्यांच्या नियुक्तीमुळे रात्रीच्या वेळी होणाऱ्या चोरी. माने साहेब जेव्हा फौजदार चावडी पोलीस ठाण्यात होते तेव्हा गुन्हेगार अक्षरशः दडपून गेले होते. गुन्हे शाखेत त्यांची नियुक्ती म्हणजे गुन्हेगारीला मोठा धक्का बसेल. व्यापारी वर्गालाही आशा आहे की त्यांच्या नियुक्तीमुळे रात्रीच्या वेळी होणाऱ्या चोरी, दरोड्यांच्या घटनांमध्ये घट होईल. सामाजिक संस्थांचा विश्वास आहे की तरुणांच्या गुन्हेगारीच्या मार्गापासून परावृत्त करण्यासाठी माने यांच्यासारखे अधिकारी सक्त कारवाईबरोबरच मार्गदर्शनालाही महत्त्व देतील. गुन्हे शाखा केवळ गुन्हेगार पकडणारी यंत्रणा नसून ती शहरातील शांती व सुरक्षिततेची हमी असते. अरविंद माने यांच्या नेतृत्वात ही शाखा आणखी सक्षम होईल अशी अपेक्षा आहे. गुन्हे शाखेच्या पथकात नवचैतन्य निर्माण करून मोठ्या कारवाया राबवल्या जातील असे पोलीस विभागातील वर्तुळात बोलले जात आहे. अखेर वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांची गुन्हे शाखेत झालेली नियुक्ती म्हणजे सज्जनांना दिलासा आणि गुन्हेगारांना इशारा आहे. त्यांच्या तडाखेबाज कारकिर्दीमुळे शहरातील गुन्हेगारीवर नियंत्रण येऊन सुरक्षिततेची भावना अधिक बळकट होईल अशी सर्वसामान्यांची ठाम अपेक्षा आहे.